सांगू काका,
एक, दोन, तीन, चार, चार. हे पैसे घे परत.
पडायचं.
नेहा, हा कागद इथे का टाकलास?
तुला माहित नाही ह्याच्याने किती प्रदूषण होतं? इथे डस्टबिन दिलं, तू त्यात का नाही टाकलास? तुम्ही हा कागद डस्टबिनमध्ये टाकला पाहिजे. ह्याच्याने प्रदूषण होतं. आपला परिसर पण स्वच्छ ठेवला पाहिजे. जरी तू हा कागद डस्टबिनमध्ये टाकलास तर हे परिसर खूप स्वच्छ दिसेल. तू हा घरी पण हा उपक्रम कर. आपलं घर पण स्वच्छ ठेव, आपली शाळा पण स्वच्छ ठेव आणि परिसर पण स्वच्छ ठेव.
सॉरी, मी हा कागद आता डस्टबिनमध्ये टाकते आणि याविषयी बाकीच्यांनाही माहिती देईन.